नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यात तुमच्या जीवनात खूप अडचणी येत असतील, तुम्हाला मार्ग सापडत नसेल, मन खचल्यासारखे झाले असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमचे मन प्रसन्न होऊन नवीन सुरुवात करण्यासाठी ऊर्जा मिळेल. आयुष्याचा योग्य समतोल साधण्यासाठी आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला ओळखता आले पाहिजे. कोण लोक शुभचिंतक आहेत आणि कोण लोक आपल्याला मागे खेचत आहेत त्यांना ओळखायला शिका. जे लोक मूर्खासारखे आपल्याला फसवत असतात अशा लोकांची कधीही संगत करू नका. अशा लोकांना दुर्लक्ष करा आणि पुढे चालत राहा. अपयश यशाची पहिली पायरी आहे. आयुष्यात हार मानू नका. रोज एक पायरी चढा, म्हणजेच मोठ्या स्वप्नांची सुरुवात छोट्या स्वप्नांपासून करा आणि त्यासाठी जिद्दीने कष्ट मेहनत करायला सुरू करा. असे मित्र जोपासा जे मनाने निर्मळ आणि विचारांनी स्पष्ट असतील. त्यांच्या सहवासात असताना मन हलकं वाटतं, कारण ते कुणाविषयी वाईट बोलत नाहीत आणि कुणालाही कमी लेखत नाही. त्यांच्या नम्र स्वभावामुळे ते आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणतात. संकटातही सत्याचा मार्ग सोडू नका. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांना यश नक्की मिळतं, कारण उशिरा का होईना सत्याचाच विजय होतो. जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तर आळस झटकून द्या, आव्हानांना सामोरे जा आणि मेहनतीपासून कधीच मागे हटू नका. नेहमी लक्षात ठेवा, कष्ट मेहनत केल्याशिवाय कधीही यश मिळत नाही. भविष्यकाळाचा अतिविचार करून वर्तमान काळ खराब करू नका. घडून गेलेल्या गोष्टी आपण बदलू शकत नाही, पण भविष्यकाळात आपण काय करू शकतो हे आपल्याच हाती असतं आणि त्यासाठी आपल्याला वर्तमानातून सुरुवात करावी लागते. म्हणून आज आपण नवीन काय करू शकतो यासाठी प्रयत्न सुरू करा. ज्या व्यक्ती स्वार्थासाठीच जवळ येतात, आपले कार्य पूर्ण झाल्यावर उपकार विसरतात, अशा लोकांपासून त्वरित अंतर राखावे, कारण जे उपकार मानत नाहीत ते संकटकाळी साथ देत नाहीत. मागे खेचणाऱ्या लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून दूर राहा. विद्या हेच खरे भांडवल आहे. धन लुटले जाऊ शकते, पण विद्या कधीच हरत नाही. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो प्रतिकूल परिस्थितीतही यशाचे शिखर गाठू शकतो. दररोज काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. अडचणींमध्ये देखील आयुष्य उजळून टाकणाऱ्या संधी लपलेल्या असतात. फक्त त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. अडचणी आल्या म्हणून मागे सरकायचं नाही. प्रत्येक गोष्ट होते ती आपल्या फायद्याचीच असते असे मानून प्रत्येक संकटामधून मार्ग शोधत पुढे जायचं. आचार्य चाणक्य यांच्या मते काळ हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे. जो वेळेचा अपव्यय करतो तो आयुष्याचा अपमान करतो. यशस्वी तोच ठरतो जो प्रत्येक क्षणाचे मोल जाणतो आणि त्याचा योग्य उपयोग करतो. म्हणून वेळेचे महत्त्व जाणा आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण, मिनिट, तास, दिवस, वर्ष हे फक्त आणि फक्त आपल्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी वापरात आणण्याची गरज आहे. दुर्बलाशी दया ठेवावी, पण शक्तिशालीच्या सानिध्यात विवेक राखावा. दयाळूपणा हे सद्गुण आहे, पण अंधदया मूर्खपणाकडे नेते. प्रत्येकाशी वागताना बुद्धी, संयम आणि सावधगिरी आवश्यक आहे. मूर्ख लोकांपासून सावध राहा. मूर्ख लोकांशी कोणताही व्यवहार करू नका किंवा त्यांचा कोणताही गुण स्वतःमध्ये येईल अशी वर्तणूक ठेवू नका. भूतकाळात रमणारा कधीच यशस्वी होत नाही. यश प्राप्त करायचे असल्यास वर्तमानावर लक्ष केंद्रित करावे लागते. भविष्य घडते ते आजच्या कर्तृत्वातून. दररोज कोणते ना कोणते नवीन काम करण्याचा प्रयत्न करा. यश हे सदैव परिश्रमाच्या पाठीशी असते. भाग्य तेव्हाच साथ देते जेव्हा पुरुषार्थ प्रामाणिक असतो. आळस करणारा नशिबावर अवलंबून असतो, पण परिश्रमी त्याचे नशीब स्वतः घडवतो. विश्वास आवश्यक आहे, परंतु तो विवेकाने करावा. अंधविश्वास नेहमीच विनाशाचे कारण ठरतो. प्रत्येक गोष्टीची परीक्षा घ्या आणि मगच विश्वास ठेवा. मित्रमैत्रिणींनो, जास्त भावनिक होऊ नका. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करत बसू नका. आपले सर्व निर्णय दुसऱ्याच्या सल्ल्यांवर घेऊ नका. स्वतःच्या यशाबद्दल, जिद्दीबद्दल स्वार्थी बना आणि स्वतःला जपा. स्वतःवर प्रेम करा, तरच तुम्ही आत्मविश्वास मिळवू शकाल आणि प्रत्येक अडचणीला तोंड देण्यासाठी सक्षम बनाल. अडचणी, समस्या, संकट प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. श्रीमंत असो किंवा गरीब असो, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतातच. कितीही मोठी समस्या, कितीही मोठे संकट असले तरी ते कायमस्वरूपी नसते हे लक्षात ठेवा. पण मित्रमैत्रिणींनो, जो व्यक्ती या संकटांना धीर धरून संयमाने, खंबीरपणे सामोरे जायला शिकतो तोच खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकतो. स्वतःला अतिशय खंबीर बनवायचे, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि कोणतीही अडचण आली तरी ती सोडवत पुढे जायचं. घाबरून हार मानायची नाही. कष्टाचा, मेहनतीचा हात धरा, हाच हात तुम्हाला यशापर्यंत खेचत नेईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.